घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र ऐश्वर्याची सगळी कारस्थानं नानासमोर आणणार आहेत. जानकीला कमीपणा देण्यासाठी ऐश्वर्याने नानांना जे शिड्यांवरून ढकललंय त्या सगळ्यामध्ये जानकीने चोवीस तासाचं चॅलेंज एक्सेप्ट करत नानांच्या तोंडून ऐश्वर्याच्या कारस्थानाचा पर्दाफाश करत ऐश्वर्याने नानांचा जीव घेण्याचा कसा घाणेरडा प्रयत्न केलाय हे जानकीने सगळ्यांच्या समोर कसं आणलंय आणि सुमित्राने स्वतःचंच थोबाड फोडत ऐश्वर्यावरती विश्वास ठेवल्याबद्दल स्वतःलाच कशी शिक्षा करून घेतले, जानकीने हे सगळं कसं केलंय, ऐश्वर्याने काय कारस्थान केलंय हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आता इकडे ऐश्वर्याला ऐश्वर्याला जानकीला कमीपणा द्यायचा असतो. आता सुमित्रा तिच्या हातातून निघून गेलेली असते कारण दागिन्यांचं प्रकरण झालेलं असतं. मग नाना घरी येतात. नाना घरी आल्यावरती जानकी नानांना सगळं सत्य सांगून ऐश्वर्या आणि सयाजीराव यांचा ज्या वेळेला पर्दाफाश करणार तोपर्यंत आदल्या रात्री नाना ज्या वेळेला घरी येतात त्याच वेळेला ते रूममधून जेव्हा बाहेर पडणार तेव्हाच ऐश्वर्या त्यांना गाठते. ऐश्वर्या त्यांना गाठते आणि त्यानंतर नाना ज्या वेळेला खाली आता जाणार असतात त्याच वेळेला ऐश्वर्या त्यांच्या रस्त्यामध्ये मध्ये उभी राहते आणि त्यानंतर मग मात्र ती नानांना शिड्यांवरून जोरदार ढकलून देते. नाना शिड्यांवरून खाली पडतात. खाली पडल्यावरती मग मात्र निघताना म्हणजे खाली पडताना नाना जानकी वाचव, जानकी जानकी वाचव असं म्हणत असताना जानकी येते आणि ती पाहते की ऐश्वर्याने नानांना खाली पाडलंय. मग मात्र जानकी ओरडते नाना नाना आणि नानांना वाचवण्यासाठी जानकी समोर येते, पण तोपर्यंत ऐश्वर्याने नानांना जिन्यांवरून सडेतोड ढकलून दिलेलं असतं. नाना जिन्यांवरून गडगडत खाली येतात. नाना खाली आल्यावरती सगळेजण येतात आणि सगळेजण नानांना वाचवण्यासाठी प्रयत्न करतात. जानकी घा घाबर खूप घाबरते. तोपर्यंत तिकडे येते सुमित्रा. सुमित्रा आल्यावरती ती म्हणते काय झालं अहो, काय झालं, तुम्ही असं का हे करताय? तोपर्यंत नानांच्या खांद्यावरती असलेली शाल, जी शाल ओढल्यामुळे नाना खाली गळगळत गेलेले असतात, ती शाल ऐश्वर्या जानकीच्या हातात देते. ज्या वेळेला जानकी ऐश्वर्याच्या इकडे पाहते आणि ती भांबावलेली असते कारण नाना खाली पडलेले असतात आणि नानांना सावरण्यासाठी जानकीला खाली जायचं असतं. पण तोपर्यंत ऐश्वर्याने मात्र आता ती शाल जानकीच्या हातात दिल्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये कोणतीही प्रतिक्रिया देण्याच्या आधीच ती शाल आपल्या हातात घेते आणि नानांकडे पाहत बसते. मग मात्र तिकडे ऋषिकेश येतो, सारंग येतो. नानांना खाली पडलेलं पाहून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सगळ्यांना धक्का बसल्यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते कसे पडलात तुम्ही, काय झालं काय झालं असं म्हणत सुमित्रा खूप मोठा आता सगळ्यांच्या समोर खूप मोठ्याने ओरडायला लागते. तोपर्यंत ऐश्वर्या आता मात्र नाटक करायला लागते.
काय केलं हे जानकी वहिनी, जानकी वहिनींनी पाडलं नानांना, जानकी वहिनींनी पाडलं असं ओरडायला लागते. त्यावरती आता मात्र जानकीला काहीच कळायच्या आत इकडेच ऐश्वर्याने आरडाओरडा सुरू केलेला असतो. मग मात्र सुमित्रा वरती पाहते, त्यावेळेला ऐश्वर्या ओरडत असते, जानकी वहिनींनी पाडलं, जानकी वहिनींनी पाडलं. जानकी म्हणते, खबरदार ऐश्वर्या, खोटं काही बोलशील तर, असं म्हणत जानकी ऐश्वर्यावरती आता ओरड. आता नाना आतमध्ये ॲडमिट असतात. हलक्या कानाची सुमित्रा लगेच जानकीवरती चिडते आणि ऐश्वर्यावरती विश्वास ठेवते. तू ढकललंस नानांना, अगं त्यांनी तुला मुलगी मानलं, तू का ढकललंस? आता जानकी सांगण्याचा प्रयत्न करत असते की मी नानांना ढकललेलं नाही आहे, पण सुमित्रा हलक्या कानाची ऐकायला मागत नसते. पण या सत्यामध्ये जानकीचे वडील म्हणजेच नाना आता जानकीच्या बाजूने ठामपणे उभे राहत ऐश्वर्याचा पर्दाफाश करणार असतात. जानकी बाहेर उभे असते. डॉक्टर त्यांना चेक करतात आणि सांगतात की यांना धक्का तर शारीरिक बसलाय, पण यासोबत यांना मानसिकसुद्धा धक्का बसलेला आहे आणि या मानसिक धक्क्यामुळे यांचा तोल ढळलेला आहे आणि त्यामुळे हे जोपर्यंत शुद्धीवरती येत नाही आहेत तोपर्यंत मात्र आता आपण काही सांगूच शकत नाही. मग ऐश्वर्या म्हणते, जानकी वहिनी काय वाटलं तुम्हाला, मी असं तसं तुम्हाला सोडेन का? या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सोडणार नाही, कारण तुम्ही या सगळ्यामध्ये तुम्ही मला ज्या पद्धतीने आईंच्या नजरेत पाडलं ना त्याच पद्धतीत नानांच्या नजरेत मी तुम्हाला पाडणार. आता बघा येणारा काळ माझा असेल. यावरती जानकी म्हणते, फक्त चोवीस तास, फक्त चोवीस तासात तुझं कारस्थान मी जोपर्यंत घरच्यांच्या समोर आणत नाही ना तोपर्यंत नावाची जानकी सांगणार नाही, असं म्हणत जानकी ऐश्वर्याचा हात धरते. धरते कसला, ती पिरगळते आणि चोवीस तासात नाना स्वतःहून तुझं कारस्थान सांगतील असं चॅलेंज देते. आता इकडे नानांवरती उपचार चालू होतात. डॉक्टर नानांना औषध देतात. ज्या वेळेला जानकी नानांच्या इकडे येते त्यावेळेला सुमित्रा आणि आजी तिला हटकतात, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, तू नानांच्या सोबत राहू नकोस. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई अगं असं काय करतेस, जानकी नानांच्या सोबत राहिली तर नानांच्या तब्येतीची व्यवस्थित काळजी घेईल आणि नानांना ती बरं करेल. यावरती सुमित्रा आणि आजी म्हणतात, नानांना ती आणि बरी करणार, बघितलंस ना ऐश्वर्याने काय सांगितलं ते, तू पण इथून बाजूला हो, असं म्हणत सुमित्रा ज्या वेळेला ऋषिकेशला बाजूला करते, नाना ऋषिकेशचा हात गच्च धरून ठेवतात आणि सुमित्राकडे पाहतात. ऋषिकेश तू कुठेही जाणार नाहीस. आणि जानकीला ते खूण करून इकडे बोलवतात. जानकी पाणी घेऊन येते. ऋषिकेश म्हणतो, नाना सगळं सत्य सगळ्यांना तुम्ही सांगा, काय घडलंय काय नाही हे सगळं सांगा. जानकी म्हणते, नाना सत्य नंतर सांगा, तुम्ही थोडंसं पाणी प्या बरं, तुम्ही स्वतःला आधी व्यवस्थित स्टेबल करा.
स्वतःला व्यवस्थित सावरा आणि मग या सगळ्यामध्ये खरं काय ते बोला. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्हाला बरं वाटतंय का? यावरती सुमित्रा म्हणते, जानकीने स्वतः नानांना का ढकललं या प्रश्नाचं आधी उत्तर दे. नाना तर तुला मुलगी मानतात ना, त्यांनी तर तुला मुलीचा दर्जा दिला ना. यावरती जानकी म्हणते, आई तुमचा माझ्यावरती इतका विश्वास नाही आहे की मी नानांना कधीही ढकलणार नाही. यावरती आजी म्हणते, अजिबात नाही. आणि असं म्हणत सुमित्रा ऋषिकेशला बाजूला करते. मग नाना चिडतात, ऋषी थांब, तू कुठेही जाऊ नकोस. आणि सुमित्राचा हात नाना झटकतात, बाजूला हो इथून, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. यावरती सुमित्रा म्हणते, अहो काय झालंय सांगा तरी. नाना सांगण्याचा प्रयत्न करतात. ते जानकीला म्हणतात, जानकी तू इकडे बस. सुमित्रा म्हणते, असं काय करताय, जानकीने तुम्हाला ढकललं म्हणून मी जानकीवरती चिडले तर तुम्ही जानकीचीच बाजू घेताय. यावरती नाना म्हणतात, तुला कोणी सांगितलं जानकीने मला ढकललं? यावरती आजी म्हणते, ऐश्वर्याने सांगितलं. आता नाना पुन्हा ग्लानीत जातात. नानांना ग्लानी आल्यामुळे आता जानकीला खरं खोटं करण्याच्यापेक्षा नानांची तब्येत जास्त महत्त्वाची असते. पण नाना पेटून उठलेले असतात. एकतर ऐश्वर्याने आपल्याला ढकललं, त्यानंतर आरोप जानकीवरती आणला, हे सत्य नानांना समजलेलं असतं. त्यामुळे चिडलेले नाना आता थोडेफार शांत होतात. जानकी सांगते, नाना तुम्ही नका बोलू, सत्याचा न्याय निवाडा जेव्हा व्हायचा तेव्हा होईल, पण आता तुमची तब्येत बरी होणं महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी माझ्यावरती दोष आला तरी पण चालेल, पण तुम्ही बरं होणं महत्त्वाचं आहे. असं म्हणत जानकी नानांना पाणी देते. यावरती नाना म्हणतात, जानकी जानकी मला काहीतरी सांगायचं आहे. असं म्हणत जाना खू आता ना इकडे नाना खूप मोठा खुलासा करतात. ते सारंगला बोलवतात, इकडे जानकीला बोलवतात. नाना म्हणतात, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या जानकी ऋषिकेशला छळलत. मला ना मला खूप त्रास वरती गेल्यावरती मी माझ्या पार्वतीला काय तोंड दाखवू? पार्वती आता मला जगायची इच्छा नाही आहे. पार्वती तू या सगळ्यामध्ये माझ्याकडून वचन घेतलं होतंस की सावत्रपणाची झळ तू लागू देणार नाहीस, पण लागली, सावत्रपणाची झळ लागली. सुमित्रा बदलली. सुमित्रा तू कशी गं बदललीस? जी सुमित्रा आपल्या ऋषिकेश आणि जानकी या दोघांवरती स्वतःच्यापेक्षा जास्त विश्वास ठेवायची ती सुमित्रा पलटली. मला सुमित्रा तुझ्या वागण्याचा काही अर्थच कळत नाही आहे. सुमित्रा आज तुझ्या वागण्याची हद्द झाली. तू ऋषिकेश आणि जानकीवरती संशय घेतेस. मला सगळं समजलंय. या सगळ्यामध्ये तू ज्या वेळेला इकडे सारंगला ऑफिसला पाठवलंस तेव्हा सारंगला निर्णय घ्यायला दिलास आणि सयाजीरावांनी सगळं आपल्या नेस्तनाबूत करून टाकलं. जानकीने दागिने विकायला काढले, ते दागिने ऐश्वर्याने चोरले आणि आत्ता आत्ता जानकीवरती ऐश्वर्या खोटा आरोप करते. खोटा आरोप करत ती तिला अडकवत आहे. सुमित्रा म्हणते, म्हणजे काय? सारंग म्हणतो, म्हणजे काय? सारंग म्हण नाना नाना खरं काय ते सांगा. सुमित्रा म्हणते, काय झालंय? जानकीने तुम्हाला ढकललं, आम्ही पाहिलं. जानकीच्या हातामध्ये तुमची शॉल होती, तुमची शॉल खेचल्यामुळे तुम्ही पडलात ना? नाना म्हणतात, सुमित्रा तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती ग.
म्हणजे दुसरं कोण म्हटलं असतं ना की जानकीने मला ढकललंय, त्याच्यावरती विश्वास ठेवला, तर कदापि मी विश्वास ठेवला असता, पण तू तू माझ्यावर माझ्या ना जानकी मला मारू शकते असा विचार करतेस? सुमित्रा म्हणते नाही हो, मी खूप पॅनिक झाले. नाना म्हणतात नाही, खरी गोष्ट अशी आहे, ऐश्वर्याने मला ढकललं. सुमित्रा म्हणते काय? यावरती ऋषिकेश म्हणतो काय बोलताय? सुमित्रा म्हणते ऐश्वर्या का ढकलेल? यावरती जानकी म्हणते मी सुद्धा पाहिलंय, मी बाजूलाच उभी होते. ज्या इकडे आता ज्या वेळेला नाना खाली उतरत होते त्यावेळेला तिकडे ऐश्वर्या आली. नानांच्या खांद्याच्या वरची जी शॉल होती ती खसकन खेचली. नानांचा तोल गेला आणि नाना खाली कोसळताना मला जानकी जानकी म्हणून ओरडले. नाना म्हणतात हो, जानकी सांगते हेच सत्य आहे. यावरती आता चिडलेला सारंग म्हणतो काय, ऐश्वर्याने हे सगळं कारस्थान केलंय? आत्ताच्या आत्ता ऐश्वर्याला मला जाब विचारायलाच पाहिजे. यावरती आता मात्र इकडे सुमित्रा म्हणते मला तर खरंच वाटत नाही. त्यावरती नाना चिडतात आणि बास झालं. जानकी म्हणते नाना तुम्ही बोलू नका, तुम्ही पाणी प्या. यावरती नाना म्हणतात जानकी तू इतकी शांत कशी बसलीस? मला कळत नाहीये की इतकं सगळं होऊन सुद्धा स्वतःची बाजू तू का नाही मांडलीस? ऋषिकेश म्हणतो नाना आईचा गैरसमज झालाय. यावरती आता सुमित्रा चिडते. सुमित्रा म्हणते खरंच मला माफ कर ऋषी, मी असं कसा विचार केला? यावर नाना म्हणतात नाही सुमित्रा, माझ्या डोळ्यासमोरून बाजूला हो. माझ्या पार्वतीने वचन दिलं होतं की हे कळायला नको, पण कळल्यावरती तू अशी वागशील असं मला वाटलं नव्हतं गं. म्हणजे तू इतकी बदलशील, तू जानकीने मला ढकललं अशावरती विश्वास ठेवशील आणि आत्ता दोन महिन्यापूर्वी आलेल्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवशील. दहा वर्ष जी जानकी आपली सेवा करते, जी जानकी आपलं घर सांभाळते, त्या जानकीवरती विश्वास न ठेवता तू तिच्यावरती विश्वास ठेवलास. नाही, आता हे शक्य नाही आहे मला ना या सगळ्यामध्ये या स मला तुझं तोंडच बघायचं नाही असं म्हणत नाना डोळे मिटतात. सुमित्रा रडायला लागते, मी चुकले, मी चुकले, मला माफ करा, मी जानकी ऋषिकेशवरती असा अविश्वास दाखवायला नको होता. नाना म्हणतात बास झालं, आता अविश्वास विश्वास या सगळ्याच्या पलीकडे मी गेलेलो आहे. आता मला काहीही बोलायचं नाही आहे. आता जे माझ्या मनात आहे तेच मी करणार. माझ्या ऋषिकेश जानकीला न्याय मिळवून देणार. जानकी म्हणते नाना तुम्ही बोललात, मला न्याय मिळाला. नाना म्हणतात नाही, सौमित्राला बोलवून घ्या, मला सगळ्यांच्या समोर सगळं सत्य सांगायचं आहे. आता सौमित्राला घरी बोलवलं जातं. नाना म्हणतात मी सगळ्यांच्या समोर हे सत्य सांगतोय. सुमित्रा ऋषिकेश जानकी यांच्यासोबत जो भेदभाव करते तो भेदभाव मला मान्य नाही आहे. मला ढकललं ऐश्वर्याने, ऐश्वर्याने ढकलून जानकीवरती आरोप केला आणि त्यावरती सुमित्रा विश्वास ठेवते. सुमित्रा माझ्याशी बोलू नको. सुमित्रा रडायला लागते. जानकी म्हणते नाना तुम्ही आईंसोबत असं वागू शकत नाही. नाना म्हणतात तू गप्प बस, सुमित्रा जे तुझ्यासोबत वागली त्याचं काय? आता मी गप्प बसणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते असं काय करताय? नाना म्हणतात नाही, आता तू माझ्या जवळ पण येऊ नको, माझं नाव पण घेऊ नको, मला लाज वाटते, मी माझ्या पार्वतीला काय वचन दिलं होतं. यावरती आता इकडे सौमित्र येतो आणि नाना काय झालं, घडलेला प्रकार नाना सांगतात आणि म्हणतात तुझी आई इकडे भेदभाव करते, इकडे सांगते की ऋषिकेश सावत्र आणि तुम्ही दोघे सख्खे. ऋषिकेश भेदभाव करतोय, जानकीने मला ढकललं, मला ऐश्वर्याने ढकललं. सुमित्रा म्हणते तुम्ही शांत व्हा, तुम्हाला त्रास होतोय, तुम्हाला परत त्रास होईल. नाना म्हणतात होऊ दे त्रास, मरून जाऊ दे, म्हणजे मी माझ्या पार्वतीकडे जाईन. यावरती नाना म्हणतात आता मी निर्णय घेतलाय, माझ्या ऋषिकेश जानकीला या प्रॉपर्टीमधला मी जवळजवळ पंच्याहत्तर टक्के हिस्सा देणार आहे, कारण त्यांच्यासोबत अन्याय होणार हे मला माहिती आहे. यावरती आता ऋषिकेश म्हणतो नाना तुम्ही शांत व्हा. यावरती आता मात्र इकडे सारंग म्हणतो नाना तुम्हाला जे करायचं ते करा, पण तुम्ही शांत व्हा. नाना म्हणतात तुझी ती बायको जी या घरामध्ये आलेली आहे ना, या घरामध्ये वाट लावण्यासाठी आलेली आहे, मला ढकलते, मला मारते आणि इकडे ती जानकीवरती आरोप घेते आणि सुमित्रा तिच्यावरती विश्वास ठेवते. इतकं या घरातलं वातावरण बदललं, मला तर विश्वासच बसत नाही. यावरती नाना म्हणतात माझा फैसला झालेला आहे आणि माझ्या फैसल्याच्या आड कुणीही येणार नाही आणि कुणीही येऊ पण नाही. आता आजी म्हणते नानासाहेब असं काय करताय, मग माझ्या नातवंडांचं काय? यावरती नाना म्हणतात तुम्ही तुम्ही इथे आलात ना तेव्हाच हे सगळं घडलं, तुम्ही सुमित्राचे कान भरलेत आणि त्यानंतर भरीसभर आली ती म्हणजे ऐश्वर्या आणि ऐश्वर्याने पुढचं कारस्थान सुरू केलं, माझा निर्णय झालाय असं म्हणत नाना खूप चिडतात. आणि यापुढे सुमित्रा तू मला तोंड दाखवू नकोस, इतक्या हलचक्या कानाची तू असशील असं मला वाटलं नव्हतं असं म्हणत नानांनी सुमित्राची खरडपट्टी काढल्यावरती सुमित्राचे डोळे उघडतात. जानकी ऋषिकेशच्या समोर हातापाया जोडत नानांना सांगा माझ्याशी अबोला धरू नका. नाना म्हणतात कुणीही कितीही सांगितलं ना सुमित्रा तरी तुझ्याशी अबोलाच काय, तुझ्या तोंड बघण्याची इच्छा नाहीये, बास झालं, माझा निर्णय झालाय, मी प्रॉपर्टीचे हिस्से करतोय, हिस्सा पण मी ऋषिकेश जानकीला मोठा देणार कारण ही प्रॉपर्टी पार्वतीची आहे आणि मला जानकीने ढकललं ह्याच्यावरती जो विश्वास कुणी ठेवलाय ना त्या सगळ्यांच्यासाठी मला हेच सांगायचं आहे की तुम्ही ना स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. जानकी या घराला सांभाळते आणि या घरातील मला मारण्याचा ती प्रयत्न करेल. सुमित्रा हे तुझं वागणं मला पटलं नाही असं म्हणत आता मात्र सुमित्रा ऐश्वर्यावती चिडणार. नानांनी जो राग सुमित्रावती काढलाय तोच राग ती ऐश्वर्यावती काढत ऐश्वर्याची घरातून कायमची हकलपट्टी होणार आहे.